मित्रमैत्रिणींनो नमस्कार. तर Raj thakre यांनी परवाच्या दिवशी हे सांगितलंच आहे की फक्त Narendramodi यांच्यासाठी मी Shivsena, राष्ट्रवादी आणि भाजप या Mahayuti ला पाठिंबा देणार आहे. तर आता Raj thakre यांना अनेक लोक प्रश्न विचारायला लागलेले आहेत की तुम्ही Mahayuti साठी प्रचारसभेला जाणार का, मग तुम्ही Sunetra pawar वहिनी ज्या अजित पवारांच्या मिसेस आहेत त्यांचा प्रचार करायला जाणार का, असा प्रश्न त्यांना विचारल्यावर त्यांनी काय उत्तर दिलं आहे पहा. मी त्यांचं उत्तर जशाला तसं जे आहे ते वाचते. सुनेत्रा पवारांचा प्रचार करणार का असं विचारल्यावर Raj thakre असं म्हणाले, मी Mahayuti च्या प्रचारासाठी सकारात्मक आहे, मात्र कुठे प्रचारसभा घ्यायची कुठे नाही ते अजून ठरलेले नाही. मतदान आलं की मैदानं बुक केली जातात, त्यामुळे सभा होतातच. आता त्याबाबत काय करायचं ते पाहू, असं Raj thakre असं म्हणाले. आणि ते नंतर असंही म्हणाले की भाजप, Shivsena आणि राष्ट्रवादी हे तीन वेगवेगळे पक्ष आहेत, त्यामुळे आता ह्या तिन्ही पक्षाच्या वेगवेगळ्या प्रचारसभा होतील, तर त्या लोकांना कोण कोण भेटणार यांचंही आमचं डिसिजन मनसेच्या पक्षांतर्गत सुरू आहे असंही त्यांनी सांगितलं. थोडक्यात भरपूर त्यांची चांगलीच तयारी चाललेली आहे आणि ते ताकदही लावत आहेत Mahayuti च्या प्रचारासाठी, जे की मला वाटलं नव्हतं. मला असं वाटलं होतं की त्यांच्यावर मे बी ED CBIचा कुठला तरी दबाव असेल किंवा अजून काही दबाव असेल, त्यामुळे त्यांनी पाठिंबा जाहीर केला. पण या पाठिंब्यासोबतच आता जनतेला आवाहन करणे की या Mahayuti ला तुम्ही पाठिंबा द्या, ह्यांना मतदान करा, आणि हा निर्णय मला असं वाटतं की खूप जास्त लोकांना अफेक्ट करणारा आहे. तर मोदी यांना का सपोर्ट करायचा आहे ह्याची फक्त 2-3 कारणं Raj thakre यांनी सांगितली आणि ती काही कारणं फारशी पटणारी नाही आहे. पहिलं म्हणजे ते असं म्हणतात की राम मंदिर, दुसरं म्हणजे CAA NRC आणि तिसरं म्हणजे 370 हे कलम हटवणं. तर आता Raj thakre यांना 10 प्रश्न आणि त्याची उत्तरं त्यांनी नक्कीच द्यावी. पहिलं म्हणजे शेतकऱ्यांना काय फायदा झालेला आहे CAA NRCमुळे? तुम्ही जो पहिलं ट्विट केलं त्याच्यामुळे काय फायदा झाला? भोंगा बंद झाला तर काय फायदा शेतकऱ्यांना होणार आहे? तुम्ही जे विषय हाती घेतात त्यात जनतेला काय फायदा होणार आहे राजसाहेब? दुसरं म्हणजे तुम्हाला असं वाटतं का की Narendramodi हे हुकुमशाह आहात? तिसरं म्हणजे तुम्ही एक जे कार्टून तयार केलं होतं ते कार्टून खरं आहे असं तुम्हाला वाटतं का? तुम्हाला अजून एक प्रश्न आहे की तुम्ही याच्या आधी ट्विट केलं होतं 2019मध्ये की मोदी शहा या जोडीने तुम्हाला गृहीत धरलं आहे आणि ही निवडणूक या देशात लोकशाही टिकणार आणि हुकुमशाही येणार हे ठरवणारी निवडणूक आहे. मोदी शहा यांना राजकीय क्षितिजावरून हटवण्याची ही निवडणूक आहे हे विसरू नका आणि यांच्या ढुंगणावर लाता मारून हाकलून द्या असं तुम्ही जे म्हणला होतात, तर ते तुम्हाला अजूनही असं वाटतं का की त्यांच्या ढुंगणावर लात मारून त्यांना हाकललं पाहिजे? म्हणजे तुमच्या मनात कुठेतरी वाटतं का? मला असं वाटतं की तुमच्या आतमध्ये तसं वाटत असणार. तुम्हाला अजून एक प्रश्न आहे की महाराष्ट्रातले प्रकल्प गुजरातला पळवून नेले तेव्हा तुम्ही विरोध का नाही केला? महाराष्ट्राला इतर राज्यापेक्षा कमी निधी मिळाला तेव्हा तुम्ही विरोध का नाही केला? तुम्ही फक्त असं म्हणालात की महाराष्ट्राला योग्य निधी मिळाला पाहिजे. साहेब, ही तुमची भाषा नाही आहे. तुम्ही जोरदार जाब विचारणारे लोक आहात.
त्यानंतर शेतकऱ्यांनी आंदोलन केलं, त्याच्यावर अन्याय झाला तेव्हा तुम्ही विरोध केला नाही. मणिपूर जळत असताना तुम्ही त्यावर काहीही बोलला नाही. तर ही तुमची भूमिका का बदलली याचं कारण तुम्ही नक्की, याचं उत्तर तुम्ही नक्की द्या. दुसरं म्हणजे राजसाहेब, तुमच्यावर ED CBIचा दबाव आहे का? कुठल्या तरी दबावामधून तुम्ही हा निर्णय घेतला आहे का? तुम्हाला आतून खरोखर ही लोकशाही टिकावी असं वाटत असेलच असं मला वाटतं. तुमची ही नवी भूमिका मनापासून असेल असं आम्हाला वाटत नाही, कारण तुमच्या त्या दिवशीच्या भाषणामध्ये कुठलीही पॉवर आम्हाला जाणवली नाही.
1947 साली भारताला पहिलं स्वातंत्र्य मिळालं. 1977 साली भारताला दुसरं स्वातंत्र्य मिळालं. भारताला तिसऱ्या स्वातंत्र्याची गरज आहे. हा मोदी मुक्त भारत जर करायचा असेल, माझं या देशातल्या सर्व राजकीय पक्षांना आव्हान आहे की सगळ्यांनी एकत्र या, एकत्र लढा यांच्या विरोधात. पण हा भारताला झालेला आजार हा तुम्हाला संपवावाच लागेल. आज सर्वच कंटाळलेले आहेत, कारण एवढी आश्वासनं आणि एवढी वचनं आणि एवढ्या सगळ्या गोष्टी करून ठेवल्या, प्रत्यक्षात काही होताना दिसत नाहीये.
मोदीमुक्त भारत करण्याचं आवाहन तुम्ही लोकांना केलं होतं, तर तुम्हाला खरंच आजही असं वाटतं का की मोदीमुक्त भारत झाल्याने या देशाचं कल्याण होणार आहे?
Narendramodi आणि अमित शाह या देशाच्या राजकीय क्षितिजावरनं नाहीसे झाले पाहिजेत. ही जोडगोळी ही या देशाला घातक आहे. मी इतकं खोटं बोलणारा पंतप्रधान मी माझ्या आयुष्यात आजपर्यंत कधीही बघितलेलं नाही.
मोदींनी इतकं खोटं बोलणारा पंतप्रधान तुम्ही आजपर्यंत पाहिलाय का? आणि दुसरं म्हणजे Narendramodi आणि अमित शहा ही जोडगोळी या देशासाठी घातक आहे असं तुम्हाला अजूनही वाटतं का?
मला कधी कधी वाटतं ते फॉर्म्युला 1 गाड्यांचे फॅन बी नाही. कुठून त्या गाड्या जातात का आजूबाजूनी? मैंने उनको का असं बोलतं का कोण?
राजसाहेब, आपले पंतप्रधान नाटकी बोलतात असं तुम्हाला अजूनही वाटतं का? वाटत असणार आहे.